चालकांसाठी अन्यायकारक ठरणारा सुधारित हिट अँड रन कायदा तात्काळ मागे घेण्यात यावा या मागणीसाठी प्रहार वाहन चालक संघटनेच्या वतीनं Chimur तालुक्यातील नेरी येथे मुख्य चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी, तेव्हा पाहूयात.
आपण पाहू शकता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये Chimur तालुक्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून Chimur क्रांतीभूमीची स्मशान पेटली होती. तीन दिवसापासून वाहन चालकांचं केंद्र सरकार विरोधी काळ्या कायद्यात सातत्याने आंदोलन चालू आहे. काल हजारोच्या संख्येने वाहन चालक आपापले वाहन घेऊन Chimur तहसील कार्यालयावर आपली रॅली काढत धडक धडकले होते. दरम्यान कुठलीही अनुसूचित घटना घटना घडू नये म्हणून ठिकठिकाणी आपण पाहू शकता पोलीस बंदोबस्त सुद्धा कडक लावण्यात आलेला होता आणि काल सुद्धा कुठलाही अनुसूचित प्रकार घडला नसून शांततेत कालचं सुद्धा आंदोलन हे शांततेत पार पाडलं. त्या अनुषंगाने आज नेरीमध्ये वाहन चालकांनी आपलं आंदोलन पुकारलं. आपण पाहू शकता आपापल्या गाड्या घेऊन या ठिकाणी पोहोचलेत. मात्र काही टीव्हीवर बातम्या अशा येतात की संप मागे झाला किंवा प्रशासकीय माध्यमातून जरा वाहन चालकांना कल्पना पडत आहे की आंदोलन तुर्तास मागे झाला. मात्र केंद्र शासनाचं परिपत्रक निघाल्या न मुळे जरा वाहन चालक संभ्रमात फसले आहेत. आपण जाणून घेऊयात. भाऊ, काय सांगाल, तुमच्या आंदोलनाची भूमिका कशा पद्धतीने होती?
हॅलो, मी Chimur तालुका नेरी इथला एक ड्रायव्हर आहे. आमचं आंदोलन हे तीन दिवसापासून चालू आहे काळा कायद्याविरोधात. आमचं एकच म्हणणं आहे की हा जो काळा कायदा जो केंद्र सरकारने काढला आहे तो काळा कायदा हा कॅन्सल झाला पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. त्याच्यावरती काय ते आज पेपरला बातम्या आल्या, परंतु त्याच्यावर आमचं काही समाधान होत नाही आहे. जोपर्यंत ह्या गोष्टीचं परिपत्रक निघत नाही तोपर्यंत, आज असं माहीत झालं की आज सायंकाळला बैठक आहे, ह्याच्यावर तोडगा निघणार आहे, परंतु जोपर्यंत तोडगा निघणार नाही, जर निघाला नाही तर याच्यानंतरही तीव्र आंदोलन आम्ही करू.
नक्कीच आम्हाला जेव्हापर्यंत परिपत्रक मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही जरी तुर्तास स्थगित केलं पण आम्ही शांत बसलो. तुम्ही गाड्या किती दिवसापासून बंद ठेवले भाऊ?
तीन दिवसापासून बंद आहे आमच्या गाड्या, कारण आम्ही स्टेअरिंग छोडो आंदोलन चालू आहे.
तीन दिवसापासून बंद आहे.
तीन दिवस झाले आमच्या गाड्या उभ्या आहेत. आम्ही आता चौरस्त्यावर तीन दिवसापासून उभे आहोत.
तुम्हाला पगार किती रुपये आहे?
आम्हाला पगार सात आठ हजार रुपये पगार आहे.
नक्कीच सात आठ हजार रुपयेवाला पगारवाला माणूस सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा, त्याच्या परिवाराचा कोण सांभाळ करेल असाही एक कुठेतरी एक प्रश्न निर्माण झालाय. आपण पाहू शकता हे सगळे वाहन चालक. भाऊ, किती दिवसापासून बंद केले तुम्ही गाड्या?
एक तारखेपासून.
एक तारखेपासून बंद केलं.
हो,
तुम्हाला पगार किती आहे?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये पगार. नक्कीच आपण पाहू शकता सगळे हे वाहन चालक आहेत. दुसऱ्याकडे आपली रोजीरोटी करून आपलं पोट पाणी भरतात आणि अशा परिस्थितीत केंद्र शासनाने या ड्रायव्हरला कुठेतरी उपासमारी होऊ नये म्हणून कुठेतरी केंद्र शासनाने विचार करणं गरजेचं आहे. परिपत्रक काढून लवकरात लवकर त्यांना न्याय देणं, अन्यथा याचे अन्य आपण पाहू शकता संपूर्ण भारतात याचे विपरीत परिणाम या ठिकाणी घडून येताना आपल्याला दिसून येतात.